नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेनेच्या नेत्या निलम गोरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन महात्मा गांधी चौक, लातूर येथे शिवसेना (शिंदे गट) यांच्या वतीने ॲडव्होकेट बळवंत भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी बालाप्रसाद सोमाणी, ॲडव्होकेट परवेझ पठाण, कुलदीप सूर्यवंशी, कल्पनाताई बावगे, विजयकुमार कांबळे, दिनेश बोरा, संदीप मामा, गणेश पवार, मंगेश निकम, वर्षाताई धडे, अनिता ताई कमलापुरे, शिवनदा दानाई, सुरेखा स्वामी, सुमनताई राऊत, सुरेखाताई बिडवे, अल्ताफ शेख, सुशील शिरसाट, बापू महाजन,वैभव मगर, सदाम शेख इत्यादी उपस्थित होते.
निलमताई सभापती गोरे यांना आप अपशब्द बोलल्याबद्दल निषेध आहे. बाबासाहेबांनी असं शिकवले का महिलाला बोलायचं? शिवाजी महाराजांनी महिलाची इज्जत करून शिवाजी महाराजांनी वटी भरून पाठवले, अशी स्त्रियाची त्यांनी इज्जत करतो का? हरामखोर भाडखाऊ आहे ते संजय राऊत, हकालपट्टी करा त्याला.
आज शिवसेनेच्या वतीने संजय राऊतला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. नीलमताई गोरे यांना चुकीचे अपशब्द वापरल्यामुळे हे जोडे मारो आंदोलन.
आज शिवसेनेच्या वतीने जो नालायक संजय राऊत आहे, जो सकाळी उठल्याबरोबर काहीतरी अपशब्द काढतो आणि गरळ ओकतो, त्यांना अशीच महिलाबद्दल आमच्या पक्षाच्या आमदार नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपशब्द काढून विनाकारण कसल्याही अर्थार्थी त्याचा काही घेणं देणं नसताना अपशब्द बोलून सकाळी रात्री काहीतरी खायचं आणि सकाळी काहीतरी सोडायचं असा कार्यक्रम राबवणारा आणि जो निर्लज्ज आहे, दररोज टीव्हीच्या समोर न काही करता असा निर्लज्ज माणूस जर असं बोलत असेल तर महाराष्ट्राच्या जनतेने ह्यांचा विचार करावा.
जय भवानी,
जय शिवाजी,
हिंदू सम्राट शिवराव बाळासाहेब ठाकरे यांचा एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
विजय हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की आवाज कुणाचा?
जय. शिवसेनेचा जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना शिवसेना नीम का पत्ता कड़वा है,
संजय राऊत बडवा है.
नीम का पत्ता.
लातूर जिल्ह्यातून लातूर शहरातील महात्मा गांधी चौक या ठिकाणी जो भडवा संजय राऊत काल ज्या महिला विधान परिषदेच्या उपसभापतीपदी आहेत आदरणीय नीलमताई गोरे, आपल्या राष्ट्रपती ह्या एक महिलाच आहेत, त्याच्या अगोदरही आपल्या म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं की महिलांनी त्या ठिकाणी उंच क्षेत्रामध्ये प्रगती काय त्या ठिकाणी केलेली आहे आणि महिला आपल्या लातूर शहरामध्ये सुद्धा आता ऑटो लाईन असेल, इतर जे शॉप आहेत त्या ठिकाणी उतरलेले आहेत. परंतु जो हो हा भडवा संजय राऊत उठाबा गटाचा शकुनी मामा ह्या ठिकाणी काल नीलमताई गोरेबद्दल जे अपशब्द त्या ठिकाणी काढले, आज गांधी चौका या ठिकाणी त्याला जोडे मारो आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. इथून पुढे जर संजय राऊतनी शिवसेना असेल किंवा महिला असतील, अगर कुणाबद्दल जर अपशब्द काढले, लातूर जिल्ह्यात ह्या संजय राऊताला आम्ही त्या ठिकाणी फिरू देणार नाही.